पालघर जिल्ह्यातील परनाली गावामधून गंभीर आरोग्यविषयक समस्या समोर आली असून गावातील मुख्य रस्त्यावरून सतत शेण मिश्रित घाणपाणी वाहत असल्याने ग्रामस्थांचे दैनंदिन आयुष्य धोक्यात आले आहे. या रस्त्याने शाळकरी विद्यार्थी, महिला वर्ग, कामगार, वयोवृद्ध आणि लहान मुले रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत असून ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे या समस्येवर काहीच उपाययोजना होत नाही. गावातील मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका मोठ्या गोठ्यातून सरळ रस्त्यावर शेणयुक्त पाणी येत आहे. वाहन वेगानं गेल्यावर हे घाण पाणी थेट पादचाऱ्यांच्या अंगावर उडतं, कपडे खराब होतात, अंगावर शेणाचे थेंब येतात आणि संक्रामक आजारांची भीती वाढते. पावसाळ्याच्या दिवसात ही परिस्थिती अधिकच भयानक होते, कारण रस्ता चिखलमय होऊन अपघाताचे प्रमाण वाढते. विद्यार्थ्यांना वेळेत शाळेत पोहोचणं कठीण जात असून पालकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी या समस्येवर गेल्या तीन महिन्यांपासून सातत्याने तक्रारी केल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी सरपंच व ग्रामसेवक यांना तोंडी व लेखी अर्ज दिले, त्याचप्रमाणे सोशल मीडियावरही हा विषय अधोरेखित केला. मात्र कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. किती अर्ज करायचे आणि किती वेळा मागे लागायचं? प्रशासन फक्त आश्वासन देतं पण काम काहीच होत नाही, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. विशेष म्हणजे या समस्येचा उगम असलेल्या गोठ्याबाबत ग्रामपंचायतीकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे परनाली ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि गोठा मालक यांच्यात काहीतरी आघाडी झाली आहे का, अशी चर्चा गावात सुरू आहे. गावातील लोकांना लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत असून डेंग्यू, मलेरिया तसेच इतर संसर्गजन्य आजार या प्रकारच्या पाण्यामुळे पसरू शकतात. ग्रामपंचायत दरवर्षी स्वच्छता आणि सांडपाणी व्यवस्थापनासाठी लाखो रुपये खर्च करते, मात्र प्रत्यक्षात रस्त्यावर घाण आणि शेण पाणीच पसरलेलं आहे. गावकऱ्यांचा प्रश्न स्पष्ट आहे, सातत्याने घाण पसरवणाऱ्या गोठ्यावर कारवाई का केली जात नाही? जून महिन्यांपासून तक्रारी सुरू असूनही अजूनपर्यंत ना गटारीची व्यवस्था झाली ना सांडपाण्याचा निचरा झाल्याचं दिसतं. हे प्रशासन जनतेला गांभीर्याने घेत नाही. लवकरच या घाण पाण्यातून एखादा साथीचा रोग पसरला तर त्याला जबाबदार कोण, असा रोष गावकरी व्यक्त करत आहेत.
सर्वांना जोहार.
मी सोहन गोवारे. आज आपण आलेत परनाली ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये, परनाली ते वानगाव रस्त्यावरती आलेत. तर बरेच दिवस झाले, पंधरा ऑगस्टला ग्रामसभेत आमचा एक विषय निघाला होता. शिवाजी धनासुरे ग्रामसेवक, त्यांना आम्ही बोललो ते सर की इकडे परनालीच्या रस्त्यावरती घाण पाणी रस्त्यावरती येतं, इकडनं शालकरी पोरं जातात, तसेच कंपनीवाले जातात, असे बरेचसे कोणी असे रस्त्याला जात असतं, मग तिकडनं गाड्या जातात मोठ्या, मग त्यांच्यावरती ते पाणी उडतं, मग ते जाणार कुठे, शाळेत जाणार पोरं की घरी जाणार? तर आता पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये आम्ही त्यांच्याकडे विषय मांडला, मग हे बोलले आम्हाला की त्याच्या काम चालू आहे, इकडे जे सी बी लावून तिकडे काम चालू आहे त्याचं, तरी पण ग्रामस्थांना अंधारात ठेवून आणि असं झालं की इकडे काम चालूच नाही मिळत. आता तरी ते भर ग्रामसभेत बोले की इकडे काम चालू आहे, मशीन लावलं, जे सी बी लावलं आहे, पण इकडे कुठलंच असं काम काही झालेलं नाही मिळत. आणि ग्रामस्थांना अंधारात ठेवून ग्रामस्थांची फसवणूक करत आहे केली आहे. इकडे ग्रामसेवक शिवाजी धनासुरे साहेब, कधीपासून तुम्हाला हा विषय आम्ही मांडत आहे, वारंवार पत्र करत आहे तुमच्याकडे, तरी पण तुम्ही आमची फसवणूक करत आहेत. वारंवार तुम्ही बोलत आहेत की आता होईल, उद्या होईल, कधी तर हे कधी होणार आहे असं आम्हाला एक तारीख द्या द्या नाही तर असं काय एक टाईम बोला असं, कारण की एवढे दिवस झाले ग्रामसभेत तुम्ही बोलले की हे काम होणार आहे, पण ते अजून चालू आहे बोलले, पण ते काम अजूनपर्यंत झालं नाही, तर कधी होणार आहे?
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.